आपण पाहत आहोत विश्वविनायक न्यूज, ग्रामीण जनतेचा बुलंद आवाज. शिरूर तालुक्यातील कारेगावच्या माजी सरपंच निर्मला नवले यांना यंदाच्या पंचायत समिती निवडणुकीत अनपेक्षित पराभवाचा सामना करावा लागला आहे. राष्ट्रवादी काँग्रेसकडून त्या कारेगाव कान्हूर मेसाई गणातून रिंगणात उतरल्या होत्या. सोशल मीडियावर प्रचंड फॅन फॉलोईंग असलेला चेहरा म्हणून त्यांची ओळख असूनही मतपेटीत मात्र त्यांची लोकप्रियता मतांमध्ये रूपांतरित होऊ शकली नाही. भाजपच्या मनीषा सतीश पाचंगे यांनी नवले यांचा तीनशे मतांनी पराभव केला. हा निकाल नवले आणि त्यांच्या चाहत्यांसाठी मोठा धक्का मानला जातोय. निर्मला नवले या सोशल मीडियावर कायम चर्चेत असतात. त्यांच्या रील्स, व्हिडिओ आणि वेगळ्या स्टाईलमुळं त्या नेहमीच व्हायरल होत राहिल्या आहेत. त्यांच्या प्रत्येक वक्तव्याचं आणि कृतीचं चाहत्यांना विशेष आकर्षण असते, त्यामुळे त्यांच्या पोस्टला मोठा प्रतिसाद मिळत असे. राजकारणात सक्रिय असतानाही त्यांनी सोशल मीडियावर आपली वेगळी ओळख निर्माण केली. त्यांच्या लोकप्रियतेमुळे त्यांना रिल्सची राणी अशीही ओळख मिळाली होती. मात्र यावेळी हीच लोकप्रियता निवडणुकीत उपयोगी पडली नाही. निर्मला नवले या उच्च शिक्षित असून त्यांनी I T इंजिनिअरिंगचं शिक्षण पूर्ण केलंय. काही वर्षांपूर्वी त्यांची कारेगावच्या सरपंचपदी बिनविरोध निवड झाली होती. त्यानंतर त्यांच्या लोकप्रियतेत सातत्यानं वाढ झाली. उच्च शिक्षित, सोशल मीडियावर प्रभारी उपस्थिती आणि गाव पातळीवरील सक्रियता यामुळे त्या कायम चर्चेत राहिल्या. इंस्टाग्रामवर त्यांच्या पाच लाखांहून अधिक फॉलोअर्स आहेत. मात्र पंचायत समितीच्या निवडणुकीत त्यांची ही प्रतिमा मतांमध्ये बदलू शकली नाही, हे या निकालातून स्पष्ट झालंय. अशाच ताज्या बातम्या पाहण्यासाठी विश्वविनायक न्यूजला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.